नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण मस्त थंडगार चटकदार रिफ्रेशिंग असं कैरीचं पन्ह करणार आहोत आणि तेही गूळ किंवा साखर न वापरता. हे पन्ह आपण एकदा बनवून पूर्ण उन्हाळाभर स्टोअर करू शकतो. आपल्या घरी ऐन वेळेस पाहुणे आले त्यांना आपण अगदी एक मिनिटाच्या आत मस्त चटकदार थंडगार आणि रिफ्रेशिंग असं कैरीचं पन्ह देऊ शकतो. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. व्हिडिओला लाईक शेअर कमेंट्स करणे पूर्णपणे फ्री आहे, परंतु तुमच्या एक लाईक शेअर कमेंट्समुळे मला खूप मोठं प्रोत्साहन मिळते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कैरीचं पन्ह करण्यासाठी इथे मी वजनी 200 ग्रॅम एवढी तोतापुरी कैरी घेतली आहे. पन्ह करण्यासाठी तुम्हाला जर गावरान कैरी घ्यायची असेल तर गावरान कैरीसुद्धा घेऊ शकता. तर आता ही कैरी मी स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर कैरीची पूर्ण साल काढून घेतली आहे. तर आता कैरीचं देठ कापून घ्यायचं आणि कैरीच्या मध्यम आकाराच्या फोडी तयार करायच्या. अशा पद्धतीने आपण अगदी झटपट पन्ह बनवू शकतो. या पद्धतीने केलेलं पन्ह चवीला अतिशय भन्नाट असं लागते, मस्त चटकदार लागते. शिवाय हे पन्ह आपण 2 ते 3 महिन्यासाठी स्टोअर करू शकतो. तर बघा, कैरी इथे मस्त अशी कापून घेतली. त्यानंतर एक भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये कापलेल्या कैरीच्या फोडी टाकायच्या. आता ही कैरी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी कुकर घेतला आहे. कुकरच्या तळाशी थोडंसं पाणी टाकायचं आणि त्यामध्ये हे कैरीच्या फोडी असलेलं भांडं ठेवायचं. कैरी शिजण्यासाठी सुद्धा या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. कुकरचं झाकण बंद करून मीडियम गॅसवर कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. मीडियम गॅसवर कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घेतल्या. कुकरची पूर्ण वाफ निघून गेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी कैरी शिजलेली आहे. तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही शिजलेली कैरी टाकून घेऊया. यामध्ये एक हिरवी मिरची, अर्धा चमचा साधं मीठ, अर्धा चमचा काळं मीठ, आपण जे चाटसाठी वापरतो ते काळं मीठ वापरायचं आहे, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि अर्धा चमचा आल्याचा किस आणि फ्रेश अशी भरपूर पुदिन्याची पाने टाकायची आहेत. पुदिन्याची चव खूप छान लागते पन्ह्यामध्ये आणि बारीकसर असं हे वाटून घ्यायचं. आता ही बारीकसर वाटून घेतलेली कैरी, पुदिना जे आहे ते चाळणीमधून आपल्याला गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून पुदिन्याच्या पाण्याचा जो चोथा किंवा कैरीचा जे काही धागे वगैरे असतात ते सगळे निघून गेले पाहिजे. तर बघा, अशा पद्धतीने ही जी कैरीची पेस्ट आहे ती आपल्याला गाळून घ्यायची आहे. आता हे जे कैरीचं पन्ह आहे हे इथे मी गॅसवरती ठेवलं आहे. याला गोडव्यासाठी इथे मी एक वाटी म्हणजे वजनी 100 ग्रॅम एवढी खडीसाखर फोडून घेतली आहे. खडीसाखरऐवजी आपल्याला खडीसाखर वापरायची आहे, कारण खडीसाखर ही थंड प्रवृत्तीची असते. खडीसाखरऐवजी तुम्ही गूळसुद्धा वापरू शकता, परंतु गूळ हा गरम प्रवृत्तीचा असते, त्यामुळे इथे मी खडीसाखर वापरली. आता मीडियम गॅसवर आपल्याला याला सतत ढवळत राहायचं आहे खडीसाखर विरघळेपर्यंत. अशा पद्धतीने पन्ह शिजवून घेतल्यामुळे पन्ह जास्त दिवस टिकते आणि चवीलासुद्धा खूप छान लागते.
तर मीडियम गॅसवरती एक 7 ते 8 मिनिटे हे पन्ह इथे मी शिजवून घेतलं. तुम्ही बघू शकता खडीसाखर पूर्णपणे विरघळली आहे आणि पन्ह्याला मस्त अशी चकाकी आलेली आहे. पन्ह्याचा रंग बदललेला आहे आणि पन्ह छान घट्टसर झाला आहे. बघा, स्पॅटुलावरती आपण रेष ओढली तरी पन्ह इकडे तिकडे पसरत नाही, म्हणजे आपलं पन्ह इथे तयार आहे. तर आता गॅस बंद करून घ्यायचा आणि पन्ह पूर्णपणे थंड करून घ्यायचं. आता हे थंड झालेलं पन्ह हवाबंद बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवल्यास 2 ते 3 महिन्यापर्यंत चांगलं राहते आणि आपल्या घरी ऐन वेळेस पाहुणे आले तरी त्यांना आपण मस्त थंडगार असं पन्ह देऊ शकतो. तर आता हे पन्ह आपण सर्व करून घेऊया. त्यासाठी ग्लासमध्ये 2-2 बर्फाचे तुकडे टाकले आहेत आणि 2 चमचे तयार केलेलं पन्ह टाकायचं आहे. आणि इथे मी एक 6 ते 7 पुदिन्याची पाने घेतली आहेत. पुदिन्याची पानं स्वच्छ धुवून घ्यायची आणि ती पाने अशा पद्धतीने तोडून या पन्ह्यामध्ये टाकायची. तुम्ही यामध्ये सब्जाचं बीसुद्धा टाकू शकता. आता यामध्ये वरतून थंडगार असं पाणी टाकायचं आणि पन्ह मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण पन्ह घरामध्ये करून ठेवलं की अगदी 1 मिनिटाच्या आत आपलं मस्त चटकदार असं कैरीचं पन्ह तयार होते. पन्ह मिक्स करून घ्यायचं, वरतून थोडासा चाट मसाला किंवा काळं मीठ किंवा थोडीशी जिऱ्याची पावडर भुरभुरून घ्यायची. सजावटीसाठी वरतून पुन्हा थोडीशी पुदिन्याची पाने ठेवून घेऊया आणि इथे तयार आहे आपलं मस्त थंडगार चटकदार रिफ्रेशिंग असं कैरीचं पन्ह. शिवाय पौष्टिकसुद्धा आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.